देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होते. मोहोळ तालुक्यातील भाजपाचे नेते संजय क्षीरसागर आज त्यांच्या कार्यकर्त्यासह शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि नागरिक जमू लागलेले आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये संजय क्षीरसागर हे भाजपाचे नेते मानले जात होते. त्यांच्यावर अन्याय झाल्यामुळे ते आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहेत.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत, ज्यांनी आपला भगवा ध्वज आता समुद्रापलीकडं ज्या ताकदीनं, ज्या हिंदुत्वाच्या द्वेषानं नेला, ते आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हिंदुत्वाची मुहूर्तमेढ रोवली, ते सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे व तमाम शिवसैनिक, तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी काही वेळामध्ये आगमन होणार आहे. सत्ता हे मिळवणं सोपं असतं, पण सत्ता आल्यानंतर त्याचा त्याग करणं हे अवघड असतं आणि ते नेमकं सोनियाजींनी साध्य केलं. काँग्रेस पक्षाच्या सर्वेसर्वा सन्माननीय सोनिया गांधी, राहुल गांधी, आघाडी, महाविकास आघाडीतील सर्व वरिष्ठ नेते यांना सन्मानपूर्वक या शिवसैनिकांचा मानाचा मुजरा. या कार्यक्रमासाठी आज मोहोळ तालुका विधानसभा मतदारसंघातील तमाम महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी महाविकास आघाडीतील एक घटक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे सर्व कार्यकर्ते आले, शिवसेनेचे जे सर्व कार्यकर्ते आले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे जे सर्व कार्यकर्ते आले व तमाम संजय अण्णा क्षीरसागर लोकसेवक परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत. तुम्ही आज एका लोकशाहीच्या नव्हे, पक्षशाहीच्या विरोधात उभे आहात. तुम्ही या भारत देशाचे एक सुजाण नागरिक आहात हे दाखवण्यासाठी हे तुम्ही या ठिकाणी आज आहात. तुमचा सर्वांचं पासून स्वागत. आज देश एका वेगळ्या वळणावर जात आहे. लोकशाही संपूर्ण हुकुमशाही कडे वाटचाल या देशाची या मोदींना आणि त्यांच्या सरकारने केलेली आहे. पहिल्यांदा आपल्याला या सरकारबद्दल एक उदाहरण द्यायचं असेल तर इंग्रजांची काही पिलावळ पाठीमागे राहिली का याचा आम्हाला संशय येतो. तेही अगोदर व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. या देशाची सर्व सत्ता, या देशाचा स्वाभिमान, या देशातला सर्व कष्टकऱ्यांचा पैसा त्या इंग्रजांनी लुटून नेला. त्याप्रमाणे शिवसेना आमचा मोठा भाऊ म्हणून बोटाला धरून प्रवेश करणारा भाजप आज आपल्याला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी या भाजपने केलेला नंगा नाच सर्वजण पाहतोय. काय चुकलं होतं पक्षप्रमुखांचं? 2 वर्षाचा त्यांचा मुख्यमंत्र्याचा कालावधी पहा. कोरोनाच्या काळामध्ये रात्रंदिवस ज्यांनी या महाराष्ट्राला दुसऱ्या नंबरच्या प्रगती पथावर नेण्याचं काम नवे नवे या देशात कोरोनाच्या काळामध्ये एक आदर्श मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, ते आदरणीय उद्धव साहेब. माझं कुटुंब माझा परिवार ही संकल्पना पुढे आणून ज्यांनी या महाराष्ट्राचं रक्षण केलं, त्या आदरणीय पक्षप्रमुखांना मुख्यमंत्री पदावरून खेचणाऱ्या भाजपला आता आम्ही सोडणार नाही. दुसरे देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष फोडण्याचं काम या भाजपनं केलेलं आहे. शरदचंद्र पवार साहेबांसारखा महान पुरुष आपल्या राज्यामध्ये आहे. हे सहकार चळवळ आज सोलापूर जिल्ह्यामध्ये 40 साखर कारखाने आहेत, त्यापैकी पाच सोडले तर 35 साखर कारखाने चालू आहेत. हे एवढं वैभव उभा करण्यासाठी याच्यासाठी कुणीतरी काम केलेलं असेल, कुणीतरी रात्रीचा दिवस केलेला असेल. तुम्ही मराठवाड्यामध्ये जावा, विदर्भामध्ये जावा, किती दुरावस्था त्या कार्यकर्त्यांची, त्या जनतेची. पण त्या विरोधात जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात आला तर हा सुजलाम सुफलाम भाग होण्यासाठी कुणीतरी ते योगदान दिले आपल्याला मान्य करावं लागेल. इथल्या दूध संस्था, इथल्या जिल्हा मध्यवर्ती बँका, इथल्या संस्थेला काहीतरी वैभव प्राप्त करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा अनुभव कामी घेण्यासाठी या गद्दारांची नांगी पेटण्यासाठी म्हणून पवार साहेबांची साथ आम्ही घेतली आणि बाहेर केलं. आणि आमच्या त्या काही फुटीरांना, आमच्या त्या काही गद्दारांना हाताशी धरून या भाजपनं शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्ष.
घराघरात भांडून लावलं, महागाईनं तर फार उच्चांक केलेला आहे. काय यांच्याकडे दृष्टी आहे? त्यांनी एखादा साखर कारखाना उभा केलाय का? त्यांनी एखादा मोठं धरण उभा केलंय का? दुष्काळ हटवण्यासाठी काय काम केलं? महागाई हटवण्यासाठी काय काम केलं? काही केलेलं नाही. 60 रुपयाचं डिझेल 100 रुपयाला नेलं, 70 रुपयाचं पेट्रोल 110 रुपयाला नेलं आणि शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला मात्र काडी कचरा किंमत दिली. हे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांच्या विरोधातलं सरकार आहे. आणि म्हणून आपण असल्या भांडवलदाराची दलाली करणाऱ्या या सरकारला खाली फेकल्याशिवाय आपला हा देश, आपला हा शेतकरी, आपला हा कामगार सर्वसामान्य माणूस आता जगू शकणार नाही. आणि म्हणून आघाडीच्या या सर्व नेत्यांनी जे हाक दिली, ते रात्रीचा दिवस करतायत, त्यांना साथ घालण्यासाठी म्हणून आपण या देशावर ज्या ज्यावेळी संकट येईल त्या त्यावेळी महाराष्ट्र सर्वांच्या पुढे असतो. म्हणून या नेत्यांच्या हातात हात घालून, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण या भ्रष्ट, या दलाली भांडवलखोरांची हमाली करणाऱ्या या लाच सोडलेल्या सरकारच्या विरोधात आपण लढलं पाहिजे, याची तुम्हाला मी साथ घालतोय, तुम्हाला विनंती करतोय. आपल्या या मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय प्रणितीताई शिंदे आहेत. आपल्या महाविकास आघाडीच्या वाट्यात हे जागा वाटणीला गेलेली आहे. आपली युती आहे.
आवाज इथे इको होतो.
आपल्या या उमेदवारांना त्यांचं चिन्ह आहे हात. हाताच्या पंजावरती सर्वांनी या देशाचं नागरिकत्व, या देशाचं
त्याला साऊंड
आपल्याला आज या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि सर्वांनी सर्वांनी आपल्याला या ठिकाणी सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, माळशिरस तालुक्याचा बुलंद आवाज सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. जानकर साहेब, आगे बढ़ो. या ठिकाणी उत्तमरावजी जानकर साहेब आलेले आहेत. आता त्यांचं या ठिकाणी मोहोळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीने त्यांचं आम्ही स्वागत करतो व त्यांनी आपल्याला आलेल्या सर्वांना संबोधित करावं.